भिवंडी तालुक्यातील पूर्णा ग्रामपंचायतमधील ड्रेनेजचे काम पूर्ण न केल्यामुळे ड्रेनेजचे पाणी पावसाळ्यामध्ये अनेकांच्या घरात शिरत होतं. अनेकदा ग्रामपंचायतीला लेखी तक्रार देऊन सुद्धा बांधकाम पूर्ण करीत नसल्याने अखेर तक्रारदार स्वप्नील वाफेकर यांनी ड्रेनेजच्या गटाराचे पाणी पूर्णा ग्रामपंचायत कार्यालयात फेकून सरपंच वैशाली पाटील तसेच गटविकास अधिकारी यांचा निषेध केलाय. आपल्या मागण्या पूर्ण न केल्यास ग्रामपंचायतीमध्ये मागील अनेक वर्षांपासून झालेल्या भ्रष्टाचाराचे फलक नाक्यांवर लावणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. शैक्षणिक मागण्यांसाठी मंगळवारी 6 ऑगस्ट रोजी बृहन्मुंबई माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघटनेमार्फत आंदोलन करण्यात आलं. शिक्षक निरीक्षक कार्यालय पश्चिम विभाग मुंबई येथे हे धरणे आंदोलन करण्यात आलं. राज्यातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील विविध प्रलंबित प्रश्नांवर सरकारने तातडीने निर्णय घ्यावेत अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली. या आंदोलनाला जिल्ह्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर संघटना, महामुंबई शिक्षण संस्था संघटना तसेच महाराष्ट्र राज्य शिक्षण सेना यांनी पाठिंबा दिला. जगदंबा देवीसाठी हिंगोलीत मेंढ्याचं रिंगण पार पडले. पोहण्यासाठी गेलेल्या 5 तरुणांपैकी 4 जणांचा खदाणीत बुडून मृत्यू झालाय. नांदेड शहरापासून अगदी जवळच असलेल्या झरी गावातील शिवारात ही घटना घडली आहे. झरी गावाच्या शिवारात मोठी खदाण आहे. या खदाणीत पोहण्यासाठी 5 तरुण गेले होते. या खदाणीतील पाण्याचा अंदाज न आल्यामुळे 5 जणांपैकी यातील 4 जणांचा खदाणीच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. कृष्णा नदीची पाणी पातळी ओसरायला सुरुवात होताच महानगरपालिका प्रशासनाकडून सराव घाटांची स्वच्छता हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत मंगळवारी विष्णू घाट, समर्थन घाटाची महानगरपालिका आरोग्य कर्मचाऱ्यांनी स्वच्छता केली. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य तथा स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या नियोजनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. या दोन्ही घाटावरून मोठ्या प्रमाणात राडारोडा वाहून आलेला कचरा, झाडांच्या फांद्या तसेच प्लास्टिक असा एकूण 2 टन कचरा महानगरपालिका कर्मचाऱ्यांनी संकलित करीत दोन्ही घाट पाण्याने स्वच्छ केले.
भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील मौजे काल्हेर, कशेळी, मानकोली या भागात सततच्या वाहतूक कोंडीमुळे स्थानिक ग्रामस्थ बेजार झाले आहेत. यावर उपाययोजना शोधण्यासाठी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत आमदार शांताराम मोरे यांनी विधानसभा क्षेत्रातील रस्त्यांच्या दुरवस्थेचा पाठ वाचून यावर तात्काळ उपाययोजना करून सर्वसामान्य नागरिक, प्रवासी यांना दिलासा देण्याची गरज असल्याचं भूमिका मांडली आहे. तर जिल्हाधिकारी यांनी संबंधित विभागांना रस्त्यावरील खड्डे येत्या 7 दिवसात भरून वाहतूक सुरळीत करण्याच्या सूचना दिल्या. प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र मुख्याध्यापक महासंघातर्फे धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार निदर्शनं करण्यात आली आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करावी, शाळांमध्ये तातडीने शिक्षकांची भरती करावी, शाळांमध्ये कला आणि क्रीडा शिक्षकांची पदे भरण्यास मंजुरी द्यावी या मागण्यांसाठी महाराष्ट्र मुख्याध्यापक महासंघातर्फे आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्राचे ग्रामपंचायत कामगार सेना गोंदिया जिल्ह्याच्या वतीने मंगळवारी गोंदिया जिल्हा परिषदेच्या समोर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन केलंय. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी वेतन श्रेणीमध्ये वाढ व्हावी या मागणीसह अन्य विविध मागण्यांना घेऊन हे आंदोलन करण्यात आलंय. तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी भविष्य निर्वाह निधी ग्रामपंचायत देण्यास टाळाटाळ करतेय अशा ग्रामपंचायतीवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात यावेत अशी मागणीही यावेळी करण्यात आली आहे. पालघरमधील आश्रमशाळांमध्ये विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांची पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके आणि पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी रुग्णालयात जाऊन भेट घेतली आहे. डहाणू आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या 33 शाळांमधील जवळपास 500 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना रात्रीच्या जेवणातून ही विषबाधा झाल्याचं समोर आलंय. यापैकी 333 विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांवर सध्या जिल्ह्यातील विविध रुग्णालयांमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी दिली आहे. वीर आणि उजनी धरणातून पाणी सोडण्यात आल्यानं पंढरपुरात चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. नदीकाठावरील व्यास नारायण झोपडपट्टी अंबिकानगरमधील घरात पाणी शिरलंय. तिथल्या कुटुंबांना कालच रात्री सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलंय. तसेच गोपाळपूरकडे जाणाऱ्या पुलावरही पाणी साचलंय. पूरपरिस्थितीला सामोरं जाण्यासाठी प्रशासनाने तयारी केली आहे. 15 दिवसांपूर्वी हात, पाय व डोळे बांधून प्रियकराच्या मदतीने पत्नीने विष पाजलेल्या जवानाचा मृत्यूशी सुरू असलेली झुंज अखेर व्यर्थ ठरली आहे. Pune येथील सैन्यदलाच्या रुग्णालयात उपचारादरम्यान 17व्या दिवशी शनिवारी रात्री त्यांची प्राणज्योत माळवली आहे.
हतनूर धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे हतनूर धरणाचे 8 दरवाजे उघडले आहेत. हतनूर धरणातून 29,947 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. विधवा महिलेचे नात्यातीलच एका विवाहित पुरुषाशी अनैतिक संबंध होते. या संबंधातून त्यांना मुलगी झाली. आरोपीच्या घराचे या संबंधाला विरोध होते. त्यामुळे अनैतिक संबंधातून जन्मलेल्या 23 दिवसाच्या मुलीचा गळा आवळून आरोपी शेषेराव भुरे याने खून केलाय आणि मुलीला लेंडी नदीत पात्रात फेकून देण्यात आलंय. आरोपी शेषेराव भुरे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विश्वनाथ झुंजारे यांनी दिली आहे. उपचारासाठी गेलेल्या एका विद्यार्थिनीसोबत डॉक्टरांनी अश्लील वर्तन केल्याचं समोर येते. श्रीरामपुरात डॉक्टर कुटे यांच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. थंडी ताप आल्याने तपासणीसाठी गेलेल्या विद्यार्थिनीशी डॉक्टरांकडून विनयभंग करण्यात आलाय. रविवारी रात्री श्रीरामपूर शहरात हा धक्कादायक प्रकार घडलाय. अमरावती शहरामध्ये 3 दिवसाआधीच 6 कोरोना बाधित रुग्ण आढळले आहेत. आता पुन्हा आज 4 कोरोना बाधित रुग्ण आढळले असून त्यामध्ये 3 स्वाईन फ्लूचे रुग्ण सुद्धा आढळले आहेत. त्यामुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झाले.